आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिलीत जाणाऱ्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या बैठकीत आपले स्वागत आहे. आशा आहे की तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाला सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील अंक कार्डनुसार पाने मोजण्याची क्रियाकृती तसेच चित्रात रंग भरण्याच्या वर्कशीटबद्दल मुलाचे अनुभव सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढूया. आता जेवायच्या आधी हे बालगीत यूट्यूबवर पाहूया, ऐकूया आणि घरी जाऊन मुलांकडून अभिनय करून घेऊ. तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे पहा आणि चर्चा करा. आसपासचे ऐकून, पाहून, समजून, बोलून आणि अनुभव घेतल्याने मुलांचे छोटेसे जग हळूहळू मोठे होत असते. यात पालक म्हणून आपली भूमिका खूप महत्त्वाची ठरते. प्रत्येक नवीन गोष्टीची ओळख प्रत्यक्षरित्या तसेच चित्राद्वारे करून दिल्यास मुलांना समजणे सोपे जाते. चला व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया की आपण काय करू शकतो.
ही काय आहे?
सायकल.
ही सायकल. आणि ही काय आहे? हा काय? ऑटो रिक्षा. आणि हा?
बस.
आणि ही काय आहे? ट्रेन ना?
रेलगाडी.
मोटरसायकल कुठे आहे?
मोटरसायकल.
आणि होडी आणि रिक्षा.
ह्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो याबद्दल सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून ठेवू. चला पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे मिळून काही करू. घरून काही वस्तू आणा. सर्व वस्तू एका पिशवीत भरा. पिशवीत न पाहता फक्त स्पर्शाने वस्तू ओळखण्याचा प्रयत्न करा. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत कृती करू. दिलेली क्रियाकृती पाहून, ऐकून व समजून घ्या. घरी जाऊन मुलांसोबत कृती करा. पालक आणि मुलांनी मिळून कागदाचे किंवा मातीचे 5 वेगवेगळ्या आकाराचे गोळे बनवा. मुलांनी त्या गोळ्यांना लहानापासून मोठ्याकडे आणि मोठ्याकडून लहानाकडे क्रमाने लावायचे आहे. सोबत तुम्हाला दिलेली चित्र ओळख ही वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा.
दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलांना आनंद झाला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.